नमस्कार, आपण शृंगेरीच्या मठात आहोत. शृंगेरीचा मठ ह्याला हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण की जेव्हा 12व्या शतकात म्हणजे 12 शतकांपूर्वी, 1200 वर्षांपूर्वी जेव्हा भारतामध्ये हिंदू धर्मामध्ये नास्तिकवाद हा वाढत होता आणि हिंदू धर्माला वारंवार चॅलेंज केलं जात होतं, तेव्हा शंकराचार्यांचा जन्म झाला केरळामध्ये. केलडी हे त्यांच्या गावाचं नाव आहे. तिथून त्यांनी खूप लवकर चारी वेदांचं शिक्षण घेतलं आणि लवकर त्यांनी संन्यास घेतला. 8व्या वर्षी संन्यास घेतल्यानंतर शंकराचार्य हे भारतभर फिरले आणि भारतभर फिरल्यानंतर शंकराचार्यांनी 4 मठ स्थापन केले. त्यातलं एक शृंगेरीला आहे, एक द्वारकेला आहे, एक बद्रीनाथला आहे आणि I think एक पुरीला आहे. तर भारताच्या 4 कोपऱ्यात त्यांनी 4 मठ स्थापन केले. त्यांनी उपनिषदं लिहिली आणि हे सगळं करून त्यांनी हिंदू धर्माला एका ज्याला म्हणतो आपण की एका नवीन फॉर्ममध्ये त्यांनी समोर आणलं. हिंदू धर्मावर जे वैदिक धर्मावरती जे काही आरोप होत होते त्यांना उत्तर दिलं. त्यांनी काही ग्रंथ लिहिले, काही स्तोत्र लिहिली आणि हिंदू धर्माचा प्रचार हा त्यांनी भारतभर केला. त्यातला पहिला मठ जो आहे तो आहे शृंगेरी मठ आणि तिथं आपण आत्ता आहोत. त्यामुळे हा शृंगेरी मठ आपण बघितला. आता इथून आपण पुढे जाणार आहे आणि बघणार आहे आगुंब्याचा घाट.